नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक वानखेडे आपलं मनापासून स्वागत करीत आहे. निरंजनातील जोडवात या सुप्रसिद्ध साहित्यिक उज्जवला अंधारे लिखित ललित लेख संग्रहाचे अभिवाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया या ललित लेख संग्रहातील प्रकरण दुसरे. अभिवाचन करतायत या संग्रहाच्या लेखिका उज्जवला अंधारे.
निरंजनातील जोडवात भाग 2. मुलांचा बाप नसलेली आई. खरे तर बाळाचा जन्म झाला की बाई असलेली स्त्री आई होते. लग्नानंतर तिला पत्नी, वहिनी, काकू, मामी, सून अशी बरीच नाती मिळतात आणि आयुष्यभर ही नाती ती सांभाळीत असते. एखादीने सांभाळले नाही तरी तिच्या आयुष्यालाच ही नाती शेवटपर्यंत लगडलेली असतात. परंतु या सगळ्यात सर्वात महत्त्वाचे व निस्वार्थ नाते आईचे. मुलांना लहानाचे मोठे करून, त्यांना सुसंस्कारित आणि सुशिक्षित करून, आपल्या पायावर उभे करून, त्यांना योग्य अशी पत्नी देऊन, संसार सुरळीत करून देऊन त्यांच्या मुलांची आजी होईपर्यंतची वाटचाल ही प्रत्येक स्त्रीच्या जीवनात अत्यंत सुखद अशी असते. तोपर्यंत ही आई आदर्श, प्रेमळ अशा भूमिकेत वावरत असते. पुढे पुढे मात्र आई तीच असली तरी तिची ममता, आपसूक जिव्हाळा, मुलांच्या व त्याच्या संपूर्ण कुटुंबाची काळजी, त्या संदर्भातील कर्तव्यांची पूर्ती हे वादातीत आणि शाश्वत असतात. पण तिची वेगळीच भूमिका अगर वेगळेच रूप कुटुंबात निर्माण होते. या वेगळ्या रूपातील आई वाईटच, नको तिथे नाक खुपसणारी, सर्व निर्णय स्वतःच घेणारी, सवयीने पण गरज नसताना जरा जास्तच काळजी करणारी, मुलांच्या कुटुंबातील गरज असलेली, अडगळ ठरलेली, बिनकामाची, निरुपयोगी अशी अनुभवाला येते का? आई जर बापासोबत असेल तर बापाचीही अवस्था काही वेगळी नसते. एकंदरीत वयस्क आईबाप हे निरुपयोगी, परंतु आयुष्य संपत नाही म्हणून जिवंत असलेली व्यक्तिमत्वे ठरत असल्याचा अनुभव बहुतांश घरांतून येत असतो. त्यातूनही आई जर बाप नसलेली असेल तर तिच्यासाठी संबंधात येणाऱ्या प्रत्येकाच्या चाळण्या वेगवेगळ्या असतात. बाप गेल्यानंतर खचून गेलेली कर्तबगार आई याच मुलांनी पाहिलेली असते. ती मुकी होते, परंतु कणा ताठ ठेवून जगणे स्वतःपुरते सुसह्य करू पाहणारी आई, त्यामधील स्त्री मुलांमधील पुरुषांना नको असते. तिच्या भावनिक, शारीरिक, मानसिक आंदोलनाशी नात्यांचे विविध पदर असणाऱ्या कुणालाच तिचे सोयर सुतूक नसते. नवरा बायकोचे भावविश्व ही आई प्रामाणिकपणाने जगलेली असते, त्याच्याशी ते प्रामाणिक असते. परंतु न टाळता येणारे असामाजिक टवाळ संबंधाला येतात आणि उत्तर देणारा बाप नसल्यामुळे आईमधील स्त्रीचे मौन स्वतःच्या बुद्धीनेच अपराधी ठरवल्याचे अनुभवाला येते. आणि हरघडी प्रसंग परत्वे संधी मिळताच शाब्दिक ताडण करण्यात ही मंडळी जराशी कसूर ठेवत नाही. आसुरी आनंदाचे धनी होतात. माणुसकीचा आणि प्रतिष्ठितपणाचा यांचा बुरखा वेगळाच असतो. नात्यांची वीण देखील काल जसा उलटतो तशी सैल होऊ लागते. दोन पिढ्यातील वैचारिक संक्रमणाचा हा महत्त्वाचा कालखंड असतो. पत्नीने निर्माण केलेली ही दुसऱ्या रूपातील आई खरी वाटू लागते. आईचे हे दुसरे रूप तेवढेसे सुखावह वाटत नसल्याचा अनुभव आईला स्वतःला जाणवत असतो. सहवासातील ही नजर क्वचित प्रसंगी किंवा नकळत निघालेली विधाने, सुस्कारे तिला तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात आणि मग तोंड दाबून बुक्क्यांचा मार खात खात मन मारून जगणे सुरू होते. आनंदी असण्याचा आभासही असतो. समवयस्कांमध्ये एखाद्या वेळेस चर्चा झाल्यास घरोघरी असेच थोड्याफार फरकाने पण सारखेच चित्र असल्याचे जाणवते. त्याचमुळे घरातील वयस्कांचे आर्थिक, मानसिक, भावनिक, शारीरिक शोषण सुरू झाल्याचे दिसते. पूर्व अनुभवातील आई हळूहळू विस्मृतीत जाऊन ही आई नावाची बाई नकोशी होऊ लागते की काय. शेजार संबंधही नावापुरतेच उरलेले असतात. सगळी नाटके बघायला मिळतात दुटप्पीपणाची. स्वतःपुरते सुसह्य विश्व निर्माण करू गेल्यास या नजरा घरच्या व दारच्या देखील नकोजिण्या करतात. मग आयुष्य घालवायचे तरी कसे? या तणावात काही सुहृदय मित्रमंडळी, संस्था ताण नियंत्रणाचे व्यवस्थापन करीत असतात आणि त्या योगेच आयुष्यातील एक एक दिवस संपतो. असे बेचव नीरस जीवन खरे तर नको वाटू लागते, पण अपरिचितांवर विश्वास तरी कसा ठेवावा? जिथे परिचित आप्तच जगणे सावरू शकत नाहीत तिथे अपरिचितांची साथ ती कशी घ्यावी? एखाद्याने देऊ केली तरी ती कुटुंबात, समाजात मान्यता प्राप्त होईलच असे नाही. म्हणून याच अविश्वासातून स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगण्याच्या अधिकारातून आलेली लिव्ह इन रिलेशनशिप सध्याच्या युगातील संकल्पना तोकडी आणि अविश्वसनीय अशी वाटू लागते. आयुष्याच्या उत्तरार्धातील निर्णय घ्यायला फार भावनिक बळ असावं लागतं. कधी भावना व्यक्त करून देखील त्यांची अंमलबजावणी होत नाही. जवळच्यांकडूनच त्यास विरोध होतो. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. या संदर्भात सल्ला देणारे फक्तच उपदेश करतात आदर्शपणाचा, पण बाप नसलेल्या आईतील स्त्री मात्र तशीच राहते, एकटे जीवन जगत निवडुंगासारखी. निवडुंग देखील फुललेला दिसतो क्वचित कुठे, पण तो किती कामाचा? कोण विचारतो त्या फुलांना? इतरांच्या तुलनेत जास्त आयुष्य असलेली रंगीत आणि आकर्षक फुले कालांतराने गळणारच. मग बाप नसलेल्या आईचे वेगळे ते काय होणार?